नमस्कार, मी Sanjay Awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं मरणोत्तर. त्यानंतर लालकृष्ण अडवाणी यांना सुद्धा भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आणि त्याच्यानंतर पुन्हा 3 नावं जाहीर झालेली आहेत. त्यामध्ये 2 नावं जी आहेत ती तशी आश्चर्यकारक आहेत. एक आहे PV Narasimha Rao, माजी पंतप्रधान, चौधरी चरण सिंग हेही माजी पंतप्रधान, आणि तिसरं जे आहे ते आहेत MS Swaminathan, प्रख्यात कृषीतज्ञ. मुळात 5 जणांना भारतरत्न एका वर्षात जाहीर होणं हा विक्रमच आहे. पण त्यातही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कर्पुरी ठाकूरांना का दिलं गेलं त्याबद्दल आपण बोललो होतो. लालकृष्ण अडवाणींना का दिलं गेलं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. खरं म्हणजे साधारणपणे 90च्या दशकामध्ये जेव्हा मंडल राजकारण सुरू झालं आणि त्याचवेळी कमंडलू राजकारण पण सुरू झालं, या दोन्ही राजकारणाच्या उद्गात्यांना भारतरत्न दिलं गेलं, मंडलच्या सुद्धा आणि कमंडलूच्या सुद्धा. आता या दोघांना म्हणजे PV Narasimha Rao आणि चौधरी चरण सिंग यांना कसं काय दिलं असेल असा प्रश्न अनेकांना पडतो. खरं तर PV Narasimha Rao हे पंतप्रधान होते. 1991 ते 96 पूर्ण 5 वर्षांची टर्म त्यांनी पूर्ण केली आणि गांधी नेहरू घराण्याच्या बाहेरचा असे पहिले पंतप्रधान की ज्यांनी 5 वर्षाची टर्म पूर्ण केली. बाकीचे पंतप्रधान त्यानंतरचे, हे पहिले पंतप्रधान काँग्रेसचे जरी असले तरी सुद्धा गांधी नेहरू घराण्याच्या बाहेरचे. या PV नरसिंहरावांविषयी भाजपला जरा जास्त ममत्व आहे, फार अप्रूप आणि प्रेम आहे. तसंही भाजपला सरदार वल्लभभाई पटेलांपासून ते प्रणव मुखर्जींपर्यंत काँग्रेसमधले अनेक लोक असे आपल्यासोबत घ्यावेसे वाटतात. त्यांचा वारसा जणू काही आपणच जपतो आहोत असं सांगावं वाटतं. काही लोकांना प्रश्न पडतो की सरदार वल्लभभाई पटेल नक्की काँग्रेसचेच नेते होते ना, एवढे सरदार वल्लभभाई पटेल आपले आहेत असं सांगितलं जातं. प्रत्यक्षात सरदार वल्लभभाई पटेलांची भूमिका काय होती वगैरे हा मुद्दा वेगळा. पण त्याचप्रमाणे प्रणव मुखर्जी आणि आता PV Narasimha Rao, PV Narasimha Rao यांना या प्रकारे भारतरत्न दिलं जाणं, काँग्रेसच्या पंतप्रधानांना भाजपच्या कारकिर्दीमध्ये दिलं जाणं हे आश्चर्यकारक आहे. मला एकदम आठवलं म्हणजे मणिशंकर अय्यर यांचं मध्यंतरी पुस्तक आलं. त्या पुस्तकाचं नाव आहे Memoirs of Maverick, the first 50 years 1941 to 1991. त्यांचं आत्मचरित्र आहे आणि त्या आत्मचरित्रामध्ये मणिशंकर अय्यरांनी एक विधान केलेलं आहे. त्या विधानावर नंतर बरीच चर्चा झाली, टीका झाली. त्यांनी असं म्हटलंय की PV Narasimha Rao was the first BJP prime minister. Bharatiya Janata पक्षाचे पहिले पंतप्रधान हे अटल बिहारी वाजपेयी नव्हते किंवा नंतर narendra modi नाही आहेत, तर ते आहेत अर्थातच PV Narasimha Rao, असं विधान मणिशंकर अय्यरांनी केलं आहे. त्या पुस्तकात केलं आहे, एरवी पण त्यांनी ते सांगितलेलं आहे. PV Narasimha Rao हे भाजपचेच पंतप्रधान होते असं म्हणावं आणि अगदी अटल बिहारी वाजपेयी पण नसतील एवढे PV Narasimha Rao भाजपचे पंतप्रधान होते असं मणिशंकर अय्यरांनी म्हणावं. मणिशंकर अय्यर म्हणजे डिप्लोमॅट टर्न पॉलिटिशियन आणि एकूणच उत्तम लेखक, विचारवंत, अभ्यासक अशी ख्याती. एकूणच त्यांनी किती कम्युनल पद्धतीचं वर्तन होतं नरसिंहरावांचं अशा प्रकारची मांडणी त्या पुस्तकात केली आहे. त्यांनी उदाहरण दिले मणिशंकर अय्यरांनी की जेव्हा मी राम रहीम यात्रेवर होतो, रामेश्वरम टू अयोध्या अशी राम रहीम यात्रा काढली तेव्हा PV Narasimha Rao पंतप्रधान होते आणि एकूणच रामाचा मुद्दा, बाबरी मशिदीचा मुद्दा, राम मंदिराचा मुद्दा पुढे आला होता. तेव्हा एकूण सलोखा राहावा म्हणून मी ती यात्रा सुरू केली, राम रहीम यात्रा, रामेश्वरम टू अयोध्या. तेव्हा तिथे मला ओडिशामध्येच मला फोन आला आणि सांगितलं गेलं की ती यात्रा थांबवा आणि परत बोलावलं गेलं मला. तेव्हा माझे नेते पंतप्रधान असणारे PV Narasimha Rao असं म्हणाले की मला तुमच्या यात्रेबद्दल काही म्हणणं नाहीये, पण एकूणच धर्मनिरपेक्षतेबद्दल तुमची जी व्याख्या आहे ती जरा मला चुकीची वाटते, असं म्हणून त्यांना परत बोलावलं गेलं. मणिशंकर अय्यरांचं म्हणणं असं आहे की एकूणच खरं म्हणजे PV Narasimha Rao हे त्या अर्थानं उजव्या विचारांचे आणि काँग्रेसच्या विचारांशी विपरीत अशा प्रकारचे होते. अलीकडच्या कालावधीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जवळ असणाऱ्या अनेक पत्रकारांना या राव पर्वाविषयी भलतं आकर्षण आहे. खरं म्हणजे आर्थिक उदारीकरण जेव्हा 1991ला भारतानं स्वीकारलं आणि जो अतिशय ऐतिहासिक असा अर्थसंकल्प डॉक्टर manmohan singh यांनी संसदेमध्ये सादर केला तेव्हा त्या मनमोहन सिंगांचं यश होतं. manmohan singh हे अर्थमंत्री आणि त्यांना नव्या जगाची भाषा समजत होती, म्हणूनच 91 ते 96 एका मोठ्या अरिष्टातून त्यांनी भारताला बाहेर काढलं, एका वाटेवर नेऊन ठेवलं. आणि त्यानंतर पुन्हा जेव्हा दुसरं अरिष्ट आलं तेव्हा 2004 ते 2014 या 10 वर्षांमध्ये सुद्धा मनमोहन सिंगांनी भारताचं नेतृत्व केलं. अर्थात हे मान्यच केलं पाहिजे की 91 ते 96 या कालावधीमध्ये जेव्हा मनमोहन सिंगांनी पहिला अर्थसंकल्प सादर करून जागतिकीकरणाला खुली वाट करून दिली तेव्हा PV Narasimha Rao हे पंतप्रधान होते, त्यामुळे ते श्रेय त्यांच्याकडे जातच. आणि डॉक्टर मनमोहन सिंगांना मुळामध्ये अर्थमंत्री करणं हा निर्णय सुद्धा PV नरसिंहरावांचा, त्यामुळे त्याही अर्थानं <clears throat> एका स्कॉलरला त्या पदावर बसवणं आणि योग्य व्यक्तीला ते पद देणं, या प्रकारे पुढे अर्थकारणाला गती मिळणं याच्यामध्ये सुद्धा नरसिंहरावांचा वाटा फार मोठा आहे.
पण हे पण लक्षात घेतलं पाहिजे की मुळामध्ये त्याच कालावधीमध्ये बाबरी मशिदीचं काय झालं ते आपल्याला माहिती आहे. त्यामुळे या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये सुद्धा PV Narasimha Rao होते आणि नरसिंहरावांचं एकूण त्या अर्थानं जे स्थान आहे ते सुद्धा आपल्याला नाकारून चालणार नाही. हे खरंच आहे की PV Narasimha Rao आणि सोनिया गांधी यांच्यामध्ये अनेक मुद्द्यांवर भांडण होतं, मतभेद होते. याचं कारण असं आहे की मुळात बाबरी मशिदीचा मुद्दा ज्या प्रकारे हाताळला PV नरसिंहरावांनी त्या अनुषंगानं काही मतभेद होते. अटल बिहारी वाजपेयींचं जे अवास्तव कौतुक PV Narasimha Rao करत असत त्याबद्दलही आक्षेप होते. आणि त्यामुळे हे खरंच आहे की सोनिया गांधी आणि PV Narasimha Rao यांच्यामध्ये मतभेद होते किंवा त्या अर्थानं PV नरसिंहरावांचं स्मरण काँग्रेसनं फार अभावानंच केलं. आधी जेव्हा भारत जोडो यात्रा आली तेव्हा सुद्धा हैदराबादमध्ये त्यांच्या स्मृतीस्थळाकडे राहुल गांधी गेले नाहीत अशी टीका झाली होती. पण मुळामध्ये सगळं ठीक आहे, पण PV नरसिंहरावांविषयी भाजपला एवढं ममत्व वाटण्याचं कारण काय ते मात्र लक्षात घेतलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की 91 ते 96 जेव्हा सरकार होतं काँग्रेसचं आणि PV Narasimha Rao पंतप्रधान होते, त्या साधारणपणे भाजपला अनुकूल असणारी उजव्या विचारांची अशा प्रकारची एक भूमिका होती रावांची. आणि त्यामुळे त्यांची त्या प्रकारची भूमिका असल्यामुळे अर्थातच त्यांच्याविषयी असणारं आकर्षण, प्रेम हे संघाला होतं असं दिसतंय. चौधरी चरण सिंगांची पण गंमत आहे. चौधरी चरण सिंग यांना ज्या प्रकारचं आता भारतरत्न पुरस्कार दिला गेलाय ते सुद्धा अनेकांना आश्चर्यकारक वाटणार आहे. चौधरी चरण सिंगांचं वैशिष्ट्य असं की चौधरी चरण सिंग हे खरं म्हणजे काँग्रेसचे नेते 1967 पर्यंत ते काँग्रेसमध्ये होते. त्याच्यानंतर जेव्हा 75 मध्ये इंदिरा गांधींनी आणीबाणी लागू केली आणि मग इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये असंतोष देशभर पसरला. 1977 मध्ये निवडणूक झाली, इंदिरा गांधी पराभूत झाल्या, त्यांचा पक्ष पराभूत झाला, व्यक्तिशः स्वतःही पराभूत झाले. त्याच्यानंतर मात्र 1977 मध्ये सरकार आलं जनता पक्षाचं आणि ते सरकार आलं, सरकार आल्यानंतर तिथे पंतप्रधान कोण होणार असा प्रश्न पुढे आला. जयप्रकाश नारायण आणि आचार्य कृपलानी या दोघांना उमेदवार निवडायचा होता. तेव्हा मोरारजीभाई देसाई यांनी अर्थातच जे नाव निवडलं, मोरारजीभाई देसाई यांचं नाव निवडलं गेलं. जयप्रकाश नारायण आणि या कृपलानींनी ते नाव निवडलं आणि तेव्हा कोणाला बाकीची पदं मिळणार असा मुद्दा पुढे आला. तर तेव्हा चौधरी चरण सिंग जे आहेत त्यांना गृहमंत्रीपद मिळालं. पण चौधरी चरण सिंगांचं एक वैशिष्ट्य असं की ते खरं म्हणजे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते, त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री होते, उपपंतप्रधान होते, पंतप्रधान होते, पण सगळे सगळे त्यांची पदं ही आउट गटकेची ठरली. मी म्हटलं तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, केंद्रीय गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री नंतर पुन्हा उपपंतप्रधान, पुन्हा पंतप्रधान, किती मोठी पद आहेत. पण तरी चौधरी चरण सिंगांची सगळी पदं आउट घटकेची ठरली. म्हणजे मग ते गृहमंत्री झाले, पुन्हा त्यांना पद सोडावं लागलं, मग पंतप्रधान झाले, असं सगळं झालं. आणि त्याच्यानंतर जेव्हा दुहेरी निष्ठांचा वगैरे मुद्दा पुढे आला आणि मोरारजीभाई देसाईंना राजीनामा द्यावा लागला, त्याच्यानंतर मग चौधरी चरण सिंग यांना पंतप्रधान होता आलं. ते पंतप्रधान झाले तेव्हा खरं म्हणजे त्यांना इंदिरा गांधींनी असं आश्वासन दिलं होतं की तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला जनता पक्षातल्या निष्ठावंतांचा पाठिंबा जरी नसला तुम्हाला बहुमत कमी पडेल, पण काँग्रेस तुमच्यासोबत असेल. आणि त्याच्यानंतर मग काँग्रेसनं पाठिंबा दिला, मग चौधरी चरण सिंग पंतप्रधान झाले. पण चौधरी चरण सिंग पंतप्रधान झाल्यानंतर त्यांचे आणि इंदिरा गांधींचे मतभेद झाले, कारण मुद्दा असा होता इंदिरा गांधींचा आणि संजय गांधींचा की आमच्यावरचे सगळे आरोप मागे घ्या. ते आरोप काही चौधरी चरण सिंगांनी मागे घेतले नाहीत आणि मग इंदिरा गांधींनी पाठिंबा काढून घेतला. त्यामुळे हे असे पहिले पंतप्रधान ठरले की ज्यांना म्हणजे सभागृहामध्ये विश्वास प्रस्तावाला तोंडही देता आलं नाही. त्यापूर्वीच त्यांनी राजीनामा दिला. आणि त्यानंतर खरं म्हणजे पुन्हा सरकार बनवावं वगैरे असे प्रयत्न सुरू असताना त्यांनी पूर्णपणे राष्ट्रपतींना सांगितलं की सभागृह विसर्जित करा, निवडणुकीची मुदतपूर्व निवडणूक लागेल अशी घोषणा त्यानंतर झाली. त्यामुळे काळजीवाहू म्हणून त्यांना जास्त काळ काम करता आलं. म्हणजे प्रत्यक्ष पंतप्रधान म्हणून ते महिनाभरही नव्हते, पण काळजीवाहू म्हणून मात्र त्यांना बराच काळ काम करता आलं. हे चौधरी चरण सिंग हे खरं म्हणजे शेतकऱ्यांचे नेते. त्यांनी पुढे लोकदल नावाचा पक्ष स्थापन केला. अजित सिंग हे त्यांचे चिरंजीव. पण चौधरी चरण सिंगांचं पंतप्रधानपद गेलं, त्याच्यामध्ये त्यांना इंदिरा गांधींनी दगा दिला असा एक आरोप कायम केला जातो. तो इंदिरा गांधींचा पॉलिटिकल डिसिजन होता, कारण जर हे सरकार पुन्हा टिकलं असतं तर कदाचित इंदिरा गांधींना कमबॅक अवघड गेलं असतं. त्यामुळे साधा प्रश्न होता की इंदिरा गांधींनी बाकी कुठलाही विचार केला नाही आणि तो पाठिंबा काढून घेतला. तो पाठिंबा काढून घेतल्यामुळे सरकार लवकर कोसळलं. त्यामुळे सभागृह विसर्जित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना केली गेली. मुदतपूर्व निवडणुका घोषित झाल्या आणि मुदतपूर्व निवडणुकांमध्ये निसंदिग्धपणे इंदिरा गांधी विजयी होऊ शकल्या, कारण विरोधक कितीही असले तरी विरोधकांना सरकार चालवता आलं नाही हा शेवटी आक्षेप होता आणि त्यामुळे जे व्हायचं ते होणार होतं. त्यामुळे ते इंदिरा गांधींनी काय केलं हा मुद्दा वेगळा, कारण त्याच्या तो प्रश्नाची गरजच नाहीये, इतकं त्याचं उत्तर स्वच्छ सोपं आहे. पण एक मात्र महत्वाचा मुद्दा असा की मुळामध्ये चौधरी चरण सिंग यांचा पक्ष वेगळा, ते काँग्रेसचे. त्यानंतर पुन्हा खरं म्हणजे जेव्हा दुहेरी निष्ठांचा मुद्दा पुढे आला तेव्हा त्यांनी सरकार बनवलं, तेव्हा त्यांची भाजपसोबत जनसंघासोबत त्या अर्थानं फार मोठी काही जवळीक होती असं मानायचं कारण नाही. पण तरीसुद्धा चौधरी चरण सिंगांना मात्र आत्ता भारतरत्न मिळतो आहे. ते मिळत असताना एक मुद्दा आहे की ते शेतकऱ्यांचे नेते आहेत, हा मुद्दा महत्त्वाचा आहेच. उत्तर प्रदेशमधली जातीय समीकरणं हा मुद्दा आहे. उत्तर प्रदेशमधले शेतकरी हाही त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. काँग्रेसनं त्यांना जाणीवपूर्वक त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि त्यामुळे एका शेतकरी नेत्याचं पंतप्रधानपद हुकलं, हाही मुद्दा आहे. असे अनेक संदर्भ आहेत आणि त्यामुळे कदाचित त्यांना भारतरत्न दिलं जात आहे. पण खरं म्हणजे मुळामध्ये चौधरी चरण सिंग आणि PV Narasimha Rao यांच्यासारख्या नेत्यांना भारतरत्न देताना भाजपचे आडाखे काय आहेत, ते आडाखे अद्यापही नीटपणे स्पष्ट होत नाहीत. किंवा जातीय समीकरण म्हणावे तर PV नरसिंहरावांच्या अनुषंगाने जातीय समीकरणं काहीच नाही आहेत. नरसिंहरावांच्या पाठीशी काही कुठली जात आहे की त्याचा काही फायदा होणार आहे, कुठल्या प्रादेशिक अस्मितेचा मुद्दा आहे असंही नाही आहे. पण जाणीवपूर्वक काँग्रेसला सांगणं की तुम्ही तुमच्याच नेत्याकडे दुर्लक्ष केलं, पण आम्ही मात्र त्या नेत्याचं स्मरण ठेवलं. आणि दुसरं म्हणजे काँग्रेसला हे पण सांगायचं आहे की काँग्रेस म्हणजे केवळ इंदिरा गांधी किंवा त्यापूर्वी पंडित नेहरू, राजीव गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी नाही. या गांधी नेहरू परिवाराच्या पलीकडे पण काँग्रेस आहे. त्या काँग्रेसचं विस्मरण तुम्हाला झालंय, आम्ही ते तुम्हाला करून देतोय. असं करणं सुद्धा हा पण मुद्दा त्यामध्ये असू शकतो. कारण काय माहिती नाही, पण जरा तुम्हाला इतिहास सांगावा. एनिवे, बाकी बोलत राहू.